च्या चिखलोलीत राज्य महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. चिखलोलीतील डीमार्टच्या समोर असलेल्या रस्त्यावर हे खड्डे पडले असून याचा वाहन चालक, विद्यार्थी यांना मोठा त्रास होतोय. भूसंपादनातील अडथळ्यांमुळे या राज्य महामार्गाचं चिखलोलीत काँक्रिटीकरण होऊ शकलं नसून त्यामुळे या ठिकाणी असलेल्या डांबरी रस्त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. हे खड्डे आणि मुसळधार पावसामुळे त्यात साचलेलं पाणी यातून वाट काढताना वाहन चालकांना मात्र मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. हा रस्ता एम I D सीच्या अखत्यारीत असून काँक्रिटीकरण होईपर्यंत किमान तात्पुरती डागडुजी तरी करण्याची मागणी वाहन चालकांकडून केली जाते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.